मराठा आरक्षणाचा खासदार साहेब आपण संसदेमध्ये मुद्दा मांडला पाहिजे. मी तुमच्या मताचा सहमत आहे दादा. आपल्याला माहिती नसावं, मराठा आरक्षणाला गेल्या वर्षी हेमंत पाटलांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र सदनला मीटिंग घेतली होती. प्रत्येक खासदाराला त्या ठिकाणी बोलवलं होतं. भारताचे अठ्ठेचाळीस, महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस खासदार होते त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी त्या मीटिंगला जाण्याचं जर कुणी काम केलं असेल, फक्त बारा तेरा चौदा खासदार होते त्या ठिकाणी. फक्त सुधाकर शृंगारे हे एस सीचा खासदार होता आणि त्या पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी मी स्वतः सही केलेले की माझा मराठा समाज हा दरिद्र रेषेखाली जगले जगत आहे. सत्तर टक्के माझा मराठा समाज हा वंचित झालेला आहे. खूप खूप म्हणजे काय म्हणतात गरिबी आलेली आहे. असा मुद्दा मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये देखील तुम्ही दादा आत्ता म्हणताय संसदेत बोला, अहो मी संसदेत दोन वेळेस बोलले दादा. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा एस सीचा एकमेव खासदार लोकसभेमध्ये आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणणारा. जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आपले महाराज उदयसिंग राजे महाराज आणि संभाजी महाराज त्या ठिकाणी आले होते. महाराष्ट्र महाराष्ट्र सदनमध्ये आमची बैठक झाली, फक्त बावीस खासदार आले होते साहेब मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. किती अठ्ठेचाळीस खासदारापैकी बावीस खासदार आले होते. विचार करा आपल्या मराठा समाजात किती खासदार आहेत तुम्ही विचार करा. आणि त्या ठिकाणी आले किती बावीस. त्या ठिकाणी कोण कोण आले त्याची व्हिडिओ क्लिप त्यांच्याकडे आहे, चेक करून घ्या. मी त्या ठिकाणी मी एस सीचा खासदार एकमेव होतो. त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे का, त्या ठिकाणी मी स्वतः साईन केली, लिहून दिलं. लातूरची लोकसभा सांगितली, लातूर लोकसभा माझं नाव दिलं त्या ठिकाणी. हे तुमचं रेकॉर्डिंगला आहे, माझ्या माझ्याकडे फोटोच आहे त्याच्या. तीन वेळेस मी एकनाथ शिंदे साहेबांना लेटर लिहिलेले, मोदी साहेबांना लेटर लिहिलेले आणि संसदेत अध्यक्षांसमोर बोललेले मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पुढे तर बोलणारच आहे, ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस मी बोलणारच आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या मताचा मी आहे.